Muradabad! Pakistan Muradabad! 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 Pakistan! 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 पुर्णावागा! पुर्णावागा! Pakistan! पुर्णावागा! पुर्णावागागा। पुर्णावागागा। आज पाकिस्तानचा राष्ट्रध्वज काय आज पाकिस्तानचा आहे त्या अतिरेक्यांनी जालेला आहे खरं तर ह्या केंद्र सरकारने त्या पाकिस्तानच जाळलं पाहिजे आमची घोषणा होती जलादो जलादो पाकिस्तान जलादो किती वर्ष लुट्टपुटी लढाई खेळायची काय त्यांची लाड कराय कशाने लाड करायचे आज पाणी बंद करणार पाणी बंद करणार एका पाणी बंद होणार आहे तर माझं मत एका शिवाय पाणी बंद होणार नाही आहे हिंमत असेल तर जी लोक आपली गेले ते डबल माणसं त्यांची माराने मुंडकी आणू इथं देशात आणा तर पाकिस्तानला त्यांना कळेल की भारताने हिंदुस्थानची ताकद काय येते प्रत्येक वेळी असं का घडतं निवडणुका लागल्यानंतर हल्ले का होतात अतिरेकी जा का जागे होतात हा एक संशयाचा तुम्हाला सांगतो एक विषय का असं होते पहलगाम त्याच्या आधी पुलवामा हल्ला झाला आरडीएक्स देशात येत कुठणार आरडीएक्स देशात आपल्या त्या तपास झाला का ही लोक दोन हजार लोक एका ठिकाणी अशी होती तिथं तो सुरक्षा रक्षक काय करत होते गुप्तचर खातं काय करत होतं यांना का कळत नाही अशा गोष्टी शैर दोन तास अतिरेकी थांबतात मारून जातात लोकांना अरे किती लोकांचे तुम्ही बळी घेणार आहे किती लोकांचे त्यामुळे आता नुसते टवकारून बघणं मोठे डोळे करून बघणं इशारा देण्यापेक्षा थेट पाकिस्तान हल्ला करा कारण हे जी मूळ यंत्रणा आहे ते लष्कर आहे हे अतिरिक्त त्यांच्या हातच खेळणं खेळणं त्यामुळे जर काय करायचं असेल आणि लोकांना तर न्याय द्याल देशात तर माझी ह्या केंद्र सरकारला विनंती आहे डायरेक्ट हल्ला करा आणि अन्यस्थान पाकिस्तानला करा अशी सर्व जनतेची मागणी आहे पाकिस्तानचे लॉकडाऊन घेऊन कोल्हापुरात वास्तव्य करतायत नेमकी काय सोमवारी आ... ह्या संदर्भात मी स्पष्ट भूमिका आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावतीने सोमवारी ह्या संदर्भात आम्ही स्पष्ट भूमिका मांडतोय आणि काय महत्वाचे मुद्दे कोल्हापुरात आहेत कोल्हापूर सुरक्षितच नाही आहे आणि त्यासाठी आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटून आमची भूमिका स्पष्ट करणार आहे